बाई दोन मिनिटं.
ओके.
चला कोणा गिरा मागायला रे? चला मी काय ती गिरा म्हणतो, काय ती गिरा ना चला बाई मन माणूस म्हणतो परत समजत रे.
हाय हाय हाय.
बाई मी काय म्हणतो, या आमच्या सोबत बोलत होती ती तुमची बहीण होती का?
आ ओ या या या
या या. अहो तुम्हाला असं मराठी जमत नाही का?
ओके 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 या या.
समजते का? एवढं बरं आहे. You can English or Marathi?
Okay okay
Okay, no problem. And Hindi?
या.
Okay. Ahirani?
मग मग येस ना.
जमत जमत. मग तुम्ही असं इंग्लिशमध्ये बोलताय, मी कन्फ्यूज झालो नेमकी मराठी बोलू, इंग्लिश बोलू, हिंदी बोलू, काय अहिराणी बोलू. अं, मी सांगितलं कळेल ना?
मग
ओके, नो प्रॉब्लेम. तर भाई बघा, तुम्हाला पिक्चरमध्ये काम द्यायचंय.
हा
हा माझा पिक्चरचा हिरो परशा.
माणसात आहे ना.
अरे माणूस आहे म्हणून तर आणेल त्याला हिरो आले तुम्ही आणले म्हणून तुला डाऊट होय ना तुझे तसं आहे. बरोबर, हा पिक्चरचा हिरो परशा आणि तुम्ही पिक्चरचे हिरोईन.
हा.
तुमचं नाव आर्ची,
आणि त्याचं नाव काय?
त्याचं नाव परशा.
त्याचं रिअल नाव काय?
सोन्या.
तुमचं?
माझं शिवाजी.
ओके okay okay okay.
हो हो, नमस्कार नमस्कार. Okay, no problem. Miss, what's your name?
हा हे करुणा.
या म्हणजे तुमचं नाव करुणा आहे आणि तिचं नाव
हा नका करुणा.
नका करुणा.
पण हा
बाई मी काय म्हणतो, एक करुणा आणि नका करुणा हे ते नाव काही मॅच होणार नाही पिक्चर मा.
दुसरं नाव आहे ना, आहे ना.
दुसरं नाव असेल तर सांगा, इंग्लिश असलं तरी चालेल मला, पण नाव चांगलं पाहिजे.
हा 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 हो हो आहे ना आहे ना.
हा, तुमचं नाव चेंज करा.
हा नाही,
तुमचं नाव आजपासून करुणा नाही आणि तुमचं दुसरं नाव काय?
माझं नाव मेरी
हा हा, हे बरोबर आहे थोडं. आणि तिचं नाव
मारलो, मेरी मारलो,
काय बोलली ते ऐक
काय तुम्हारी भी मारलो.
मेरी मारलो.
नको बाई. विषय कसा आहे, हे आम्ही परत परत तुम्हाला आवाज देऊ शकत नाही.
हा
मेरी मारलो इकडे आणि मेरी मार असं आम्ही बोलू शकत नाही तुम्हाला.
हा हा
तुमचं नाव चेंज करतो. याचं नाव परशा, तुमचं नाव अर्ची.
आर्ची.
पण आमच्या पिक्चर मध्ये अर्ची नाही, आम्ही तिचं नाव बदलवलेलं आहे वरची.
मग वरची.
मग तुमचं नाव वरची.
आणि मग माझ्या खालची, आता खालची मैत्री.
होय, हा मैत्रीण. मग हा खालची नको म्हणू, हाताखालची मैत्रीण तिथं होती.
हा
आणि हिचं नाव राहीन कानी पाणी.
आणि
हो हाय हाय बहिणी आहे ना तोंडनी मना पिक्चर मग काम करणं ये हाय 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 चालाव नाही,
हाय हाय तुमचा फेवरेट शब्द हाय.
मग तो बोलायचं नाही.
ओके
पहिली आणि महत्वाची गोष्ट, हाय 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 कराना नाही.
या बरं नाही करणार.
दुसरी महत्वाची गोष्ट, इंग्लिश बोलानी नाही.
हा Okay, no English. Okay
तिसरी महत्वाची गोष्ट, हे कंबर अजिबात हलवाना नाही आणि टाई अजिबात वाजांनी
हा. अरे नाही हलाव ना, नाही वाजव ना,
हे काम करायचं नाही, नाही तर पिक्चरच्या बाहेर काढून देईल.
नाही.
करशाल ना व्यवस्थित?
हा.
आता तुमचं अर्चेचं काम, तुमचं कानीबानीचं काम, ठीक आहे. आता तुम्ही जायचं बाजूला.
हा.
आता तिकडून हिरोची एंट्री होईल, तुम्ही इकडनं जायचं.
हा.
ए, इकडे ए, तुम्ही तिकडं वर्ष येत आहे, हे बघायचं आहे.
हा.
तुम्हाला डायलॉग मी व्हॉट्सअपला क्लिप टाकून देतो, ते डायलॉग तुम्ही पाठ करायचे.
हा.
ठीक आहे, पिक्चर स्टार्ट करायचं. चला बा बाजूला.
तुझे टाट करता करा.
हा करो.
हा.
Roll sound action. येऊ द्या एक एक जण,
तुम्ही काय पोहायला
एक एक जण का बरं?
पोहायला एक एक जण येऊ द्या, कपडे नको बोलले व्हायला.
आणि काय उचल का सोड, हा सोडते. अरे त्या पोर रे तीन त्यातले सांगितलं पाणी माझ्या भले या पिक्चर स्टार्ट करणार आहे म्हणून द्या ना.
हा हा
अरे तुम्ही काहीच करा नाही, तुम्ही साईडला थांबा. तुम्ही ऍक्शन मारणार त्याचं दुसरे ऍक्शन करतात का? का रोल साऊंड. ए तू पाणी माझ्या पाले रे, आता पाणी मागून जो. हा उडी मारे सर, ठीक आहे. ऍक्शन. हा आता जरा मारली. अरे पाणी नाही, फक्त ऍक्शन करणे तुला. त्या कर सकाळी कोण सुनत बाई, तुमचं काम. हा रोल साऊंड ऍक्शन.
अगं ये वरचे,
चालल्या तुम्ही.
हा.
अगं ये वरचे, बघ ना ते पोरं पाण्यात पोहत आहेत, आपण कसे जे पण आहे.
काय ग? हा हो हो.
जपान आहे साली मन पिक्चर मराठी आहे, मराठी मा बोल.
मराठी मा बोल ना.
अगं तो पोरगा पाण्यात पोहतोय, आपण कसं पोहायचं ग? का आपण कसं जपान आहे?
काय बाई?
मराठीत हिला समजत नाही का ही भाषा?
Okay okay one minute one minute one minute.
कसं काय बोलते? तिकडे इकडे इकडे इकडे. हे बघा, हिला तुमच्या भाषेत व्यवस्थित समजवा, असं बोलायचं नाही म्हणा, समजवा तिला.
हा काय तुला आपली भाषा ना सांगणार ना मग
हा मला काय माहिती होता,
तो लोक्याला समजी जाईल ना.
काय ना म्हणतो समजाव ना.
बाई तुम्ही तर फॉरेन मध्ये राहता ना, मग याय राही कस काय
हा नाही आमना आबास तै जायला होता ना, ततानी बाई करली ना आणि आम पैदा होई घ्या.
तुम्हाला? हा तिकडे तुम्हाला बापने बायको केली, तिकडे तुम्ही पैसे घ्या.
हा या पोरी आता खानदेश म्हणले आता ना अलग माय.
आणि या पोरी मग आता नाही, मग मग तर माया आलं ना, आता माया आलं म्हणून बदलले साला तुम्हाला मानते ना.
हा हा
चांगली गोष्ट, तुम्ही काही नका करा, मी सांगतो तेवढंच करा. आपण कसं पोहायचं? हा ठीक आहे, ऍक्शन. पटापट घ्या.
अगं ये वरचे, बघ ना ते पोरं पाण्यात पोहत आहेत, आपण कसं पोहायचं ग?
काय ग? सरक साईडला. काय करतो?
ओ जपतो.
अरे पाण्यात पोहतोय म्हणा.
काय करतो? निघ बाहेर. आम्हाला पोहायचं ना. निघ ना बाहेर, आम्हाला पोहायचं ना. ऐकत नाही. हा हाय, हाय, हाय.
हो आता खाल सोडो बहीण, खाल सोड, खाल सोड. ए, अरे खाल सोड. हो दादा, खाली भेटणार बरे, नका भेटू रे. हे काय असं मग ऐकत नाही तर असं उचकून टाकायचे का?
मग ते ऐकत नाही ना हो. आमच्याकडे तोच आयडिया आहे.
आयडिया यायचे असं उचकायचं नाही.
बरं नाही उचकाव ना.
बाजूला आता हिरो येणार आहे, तुम्ही बाजूला जा. ए इकडे रे. आता लंगडे येईन आणि तो तुला आवाज देईन, ठीक आहे?
हा.
बरं, परशा वीर वरची आली मग तेव्हा तू यायचं.
हा चालेल.
आता पहिले लंगड्याला बोलून घे, ठीक आहे?
हा.
Roll sound action.
देवा रे देवा.
कुठे निघाला?
पोयला नाही.
अरे मागे तुला दिसायला का आम्ही पोहतोय ना?
मी बी पोहतोय ना.
ए नाचका फुगले.
अ
ए चेन्नई एक्सप्रेस, अरे तुला काय ऐकू ना? अरे वय ना माग.
नाही.
अरे काय ऐकत नाही?
नाही.
होत नाही.
नाही.
हा.
हो आता तुम्ही आयडिया नका जावा ना.
हा. अरे एक बी ऐकत नाही तर काय?
आणि जैन कंदामध्ये तर काय करलं?
मरू द्या.
नको हा का, असं नको करू. तुम्ही एक काम करा, मी डायरेक्ट हिरो बोला.
हा.
हो लंगड्या इकडे हिरो. हो इकडे रे. एक काम कर, तू बाहेर जा. अय परशाला आवाज दे. परशा विहिरीवर वरची आली वरची, ठीक आहे? मारा रोळी पडत पडत लवकर. Take roll sound. स्टेजवर काहीतरी खरेदी का तो समजेन काय लागत. Roll sound action. परशा विहिरीवर वरची आली म्हणा.